तर कालच बरेच दिवस मला वाटतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ढगावकर साहेब असताना आपण ब्रिजचं काम काढलं होतं आणि इथून जी ट्रॉफिक होते ती संध्याकाळी इतक्या मोठ्या प्रमाणात होते, तर त्या बाजूने जो ब्रिज असा करून हायवेच्या बॅक साईडवरून तो आपला इथे आला किल्ल्या गावठाणजवळ, तर इथली जी होणारी ट्रॉफिक आहे ती कमी होईल आणि इथून जो सगळा प्रवाह आहे तो तसा जाईल. तर तो प्रस्ताव होऊन डम्पिंग ग्राउंडला गेले दोन वर्ष टाकून ठेवला होता. मग त्या दिवशी मी लिस्ट काढली ती कामं कुठली कुठली बाकी आहेत, तर दोन चार कामं ही बाकी निघाली आणि का बाकी आहे, ती का झाली नाही, म्हणून मी प्रश्न विचारला आताच्या जे शहर अभियंता आहेत त्यांना, तर ते म्हणाले ढगावकर असताना ती कामं होऊ नये म्हणून विरोधकांनी जो प्रयत्न केला, तर हे काम तुम्हाला शेवटी इतक्या दिवस ही राहिलेली फाईल आहे, तर ही फाईल तुम्हाला सी एम साहेबांकडे जाऊनच करावी लागेल. मग काल मी मुलांचा प्रश्न, नोकरीचा प्रकल्पग्रस्त आणि या फायलीचा विषय मार्गी लावला. साहेबांनी फोन केला कमिशनरला, शिंदे साहेबांना, की ताबडतोब तुम्ही ताबडतोब तुम्ही मोबाईल तिथे दे, ताबडतोब तुम्ही हा का रस्ता होऊन दिला नाही, हा ब्रिज का झाला नाही, याच्यामुळे किती ट्रॉफिक अडते, तर ताबडतोब हे काम प्राथमिक तत्वावर लगेच त्याचं टेंडर प्रोसिजर करून हे काम काढण्यात यावं. आणि आयुक्तांनी हो बोलले. मी आयुक्तांकडे संध्याकाळी जाऊन भेटली, कसं कसं प्रोसिजर करावं लागेल, कुठून मार्ग कसा जाईल, लोकांना त्याचा काय फायदा होईल, उद्याची येणारी इंडस्ट्री असेल किंवा उद्याचे प्रकल्प असेल त्याला पुढच्या दृष्टिकोनातून या ब्रिजचा किती फायदा होईल, या पद्धतीने आम्ही तिथे गेलो. तिथून आम्ही शंभूराजे जे आपले पालकमंत्री आहेत त्यांना भेटलो. त्यांच्याकडनं सुद्धा जे दलितांसाठी जो पैसा आहे त्याच्यासाठी मी पत्र दिलं होतं, ते आम्ही पंधरा कोटी आणलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेसाठी इतर जवळजवळ दोन हजार कोटीची कामं या बेलापूर प्रभागामध्ये सुरू आहेत आणि सुरू होणार आहे. मग त्याच्यात हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज असेल, सेंट्रल लायब्ररी असेल, सिडकोचं महाराष्ट्र भवन असेल, वेगवेगळ्या प्राधिकरणातून आपण दोन हजार कोटी, मोदीजींचा अमृत योजना साडेतीनशे कोटी, असे दोन हजार कोटी जर आपण सगळं गोळा केलं, मग महाराष्ट्र बोर्ड असेल, मेरिडम बोर्ड असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, आमदार निधी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या बेलापूर प्रभागामध्ये दोन हजार कोटीची कामं चालू आहेत. आपल्याला सगळे पेपर मिळतील, आपण सगळे पेपर घेऊन जाऊ शकता. सगळ्यांनी सांगितलं की नगरसेवक पाच वर्ष नाही आहेत. मी वॉटर मीटर गटर ही सुद्धा कामं आयुक्तांकडनं वेळोवेळी करून घेतली. काल इमारत पडली, इमारतीसाठी त्या लोकांसाठी पैसे मिळावे, मुख्यमंत्र्यांना फोन केला. त्या दिवशी नेरूळला तीन लोक बिल्डिंग पडली, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तीन तीन लाख तिघांना आणून दिले. जवळजवळ जे ऑपरेशन करतो त्या ऑपरेशनमध्ये हार्टचं असेल, ब्रेनचं, किडनीचं, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते तेव्हा दोन कोटी आणून दिले. आता हे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात जवळजवळ दीड कोटी आणून दिले. त्याचे नावं आणि महिन्याची आम्हाला पत्रकं लगेच मिळतात की कोणाला पैसे मिळाले. शासनाचा जो जो फायदा आहे, शासनाकडनं जेवढे जेवढे पैसे मिळू शकतात, मग जेटी असतील, सगळं शासनाच्या पैशावर बनवलेलं आहे. काल चार कोटीचं मी जे दशविधी क्रिया केंद्र बेलापूरला करते, ते दहा वर्ष होऊन दिलं नव्हतं. मरीनाचं टेंडर गेले सहा वर्ष झालेलं, पण माझ्या विरोधकांनी काम करून दिलं नव्हतं, त्याचा आता पुन्हा टेंडर प्रस्तावित आहे. अशी अनेक कामं जी माझी होऊन दिली नाही ती आता मार्गावर आलेली आहेत. आणि आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे, आपल्याला माहिती असावं की नव्या मुंबईमध्ये जर कोणी पाच चालेल नाही, बँगलोरमध्ये वृंदावन गार्डन, जे गाण्यावर मॅजिक गार्डन, फुल लाइटिंग, हे पहिल्यांदा आपण नव्या मुंबईत आणि बेलापूर मतदारसंघात बळवंत फडके गार्डन सेक्टर आठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निधी ती तिथेच वापरायची असते, आपण तिथे एक मॅजिक गार्डन आणतोय. असे खूप आता प्रस्तावित कामं आहेत ती तुमच्या पुढे येतील. अजून इलेक्शनला खूप उशीर आहे, पण हे जे काम होतं गेले दोन वर्ष करू नये म्हणून सातत्याने जो प्रयत्न चालू होता तो मी आता हाणून पाडलेला आहे. सीएम साहेबांनी आदेश दिलेला आहे, ताबडतोब टेंडर प्रोसिजर हे झालं पाहिजे. गेले दहा वर्ष काही लोक आमदार होते, काही लोक आताही आमदार आहेत. पाच वर पाच कामं शासकीय दाखवावी, त्याला मी एक लाख रुपये बक्षीस देईन. आणि मग त्यांनी माझ्यासमोर विधानसभेच्या लढायला जरूर यावं. धन्यवाद.
कामं मार्गी लागली या ब्रिजचं एक मिनिटात सीएमनी सही केली, फोन केला, या ट्रॉफिक ही बघा ही गाडी चाललंय. आज लहान मुलं खेळू शकतात का आमची? ही जर ट्रॉफिक तशी गेली पाम बीचला, साहेब स्वतः फोन करून बोलले ताबडतोब करा. प्रकल्पग्रस्त पोरांचं का असा निगेटिव्ह अहवाल करून दिलाय? त्यांनी जमिनी दिला म्हणून तुम्ही इथे काम करता, तुम्ही राहता, तुमची कार्यालय झाली, त्यांच्या मुलांना नको का नोकऱ्या? तुम्ही बाहेरून दहा नावं पाठवता पैसे घेऊन की ही मुलं करा. एक वर्ष झालं मला क्रेडिट मिळू नये म्हणून हा पण प्रस्ताव भूमिपुत्रांचा रखडवला. मरीना त्या स्वस्तिकवाल्यांनी घेतलं, शंभर वेळा बोलवलं काम चालू कर, पण केलं नाही. सहा वर्ष झाली, परत रिकॉल टेंडर काढले. आता काय बोलू, खूप कामं माझी अडवली आहेत. जी मोठी आहेत ती तुम्हाला सांगते, छोटी मी आता सांगायला बसली तर दिवस पुरणार नाही.
तुमच्या
काही कारण नाही, दोन दिवसापूर्वी मी तापात होती, काली ताप आहे, आजही ताप आहे मला, पहिला हात लावून बघ. तरी पण मी पत्रकार परिषद घेतली. काल रात्री दहा वाजेपर्यंत मी बसली, पालिकेत बसली, प्रस्ताव तयार करून घेतलाय पॉझिटिव्ह आणि शासनाकडे पाठवलं. तुम्ही मला तसे प्रश्नच नाही विचारले तर मी काय उत्तर देणार? तुमचा जो आक्रमकपणा तो इलेक्शनच्या दृष्टीवर कमी झालाय. तुम्ही आक्रमक मला नेहमी हुसकवता, तो नाही हुसकवताय, त्यामुळे मी काय बोलू आता? बघून खरं सगळं माहिती आहे. तिकीट तर माझी जाहीरच झालेली आहे. त्या दिवशी माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटीलजी यांनी आम्ही सगळे आमदार बसले असताना सांगितलं की नाईक आणि म्हात्रे भांडतात, तर हे तिकीट आमच्या माथाडी कामगारांना द्या, नरेंद्र पाटलाला. त्यावेळी आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं यावेळी आमच्या मंदाताई म्हात्रेच लढणार आणि एकोणतीसचं काय ते बघू.
म्हणजे याचा अर्थ आहे जाहीर करायला काही हरकत नाही. भाजपचं पहिलं तिकीट आमदार
मी जाहीरच आहे, मी जाहीरच आहे, तुम्ही लिहित नाही तर ती मला खंत आहे की मी दहा वेळा स्वतः सांगते, माझ्या नेत्याचं नाव घेऊन सांगते, तरी पण तुम्ही लिहित नाही. आणि मग कुठून पुसकी बातमी आणली तर लगेच लिहाल. मी स्वतः सांगते ना आमदार, माझी तिकीट जाहीर आहे म्हणून. माझा नेता माझ्यावर करेल कारवाई जर मी चुकीचा बोलत असेल तर. जाहीरपणे तेही बोलले आहेत, प्रसाद लाड होते, दरेकर होते, सगळे आमदार होते, मी होती. आपण नरेंद्र पाटलाला विचारू शकता. अजिबात नाही, जे आले त्याची घुसपट होते.
असं म्हणजे तुम्ही तुमच्या विरोधकांना पक्ष सोडायला भाग पाडणार आहात का?
यास यास येणाऱ्यांची घुसमट होते, माझी नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये मी पहिले आले, मी कमळ फुलवलंय, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मला संपूर्ण आशीर्वाद आहे, म्हणून सगळ्यात माझी पहिली तिकीट जाहीर आहे. अजून काय पाहिजे?
बस, अभिनंदन.
असं केलं, त्या मरीनाचं काम काढलं, काम काढल्यानंतर त्यांच्याच माणसांनी ते काम घेतलं. नीट ऐक, त्यांनीच काम घेतलं आणि त्यांनीच ते काम केलंच नाही. गेली सहा वर्ष. आत्ता त्या दिवशी ती फाईल कॅन्सल करून नव्याने स्टँडर्ड प्रोसिजर सुरू केलेली आहे. मग हे विरोधकांच्या जागेवरती ते मरीना होत असल्यामुळे हे काम होऊन देत नव्हते.
मला तुम्ही प्रश्न पूर्ण करून दिला नाही.
करा ना,
ते विरोधक सांगत नाही आहात. विरोधक म्हणजे काय? विरोधक तुमच्या पक्षाबाहेरचे आहेत का तुमच्या पक्षातले आहेत? आणि जर ते पक्षाबाहेरचे असतील तर तुम्ही तर सत्तेत आहात, मग त्या विरोधकांमध्ये तुमची कामं रोखण्याचा ताकद नाही. आणि जर ते तुमच्या पक्षातले आहेत तर ते कोण आहे त्याची दखल तुमचा पक्ष घेत नाहीये का?
मोठा गहन प्रश्न विचारला. पक्ष भारतीय जनता पार्टी एक शिस्तीचा पक्ष आहे, ही सगळी दखल घेतली जाते आणि वेळोवेळी ज्यावेळी वेळ येईल तेव्हा पक्ष दाखवून देतो की तुम्ही कुठे कुठे चुकीचं काम केलेलं आहे. पक्षाला माहिती असतंच, पक्षाला ही सगळी बातमी इतरांकडनं सर्वे कडून मिळत असते की आज बेलापूरमध्ये काय चाललंय, ऐरोळीत काय चाललंय, माजिवड्यामध्ये काय चाललंय, उरणला काय चाललंय. पण अशा परिस्थितीमध्ये कुरघोडी करण्याचं जे काम आहे ते आजचं नाही आहे, ते तुलाही माहिती आहे. एमकेच्या इथे का भांडणं झाली, एमकेच्या इथे भांडणं का झाली, कुरघोडी. तसंच इथे आहे. मी केलेलं काम आता ते ब्रिज त्याचं पंप हाऊसचं मी नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे, नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे. मग आता मी केलं तर दुसऱ्या दिवशी चार व्यापारी न्यायचे आणि आम्ही केलं. पेपर तुम्ही देता, शंभर वेळा पालिकेत जाऊन पेपर देता, आउटपुट काय? जे जे काम मी करते त्या कामावरती आम्हीच केलं दाखवायचं. अहो तुम्ही पण केलं दाखवा ना, मी कुठे नको म्हणते. आपण एका पक्षात आहोत, एका पक्षात एकाने जरी काम केलं तर त्याचा फायदा जनतेला होतो, मी कधी नाही म्हणते. पण उगाचच कामं थांबवायची. आता हे एवढं मोठं काम डगावकर साहेब असताना केलेलं काम आहे, तरी आज त्याचा पत्ता लागत नव्हता. ते काल जाऊन सीएम साहेबांकडनं मी सही करून आणलं म्हणून तुम्हाला माहिती पडलं. तुम्हाला तरी माहिती होतं का असा असा ब्रिज होणार आहे एकशे पंचावन्न कोटीचा? नाही. दोन कामं महत्वाची आहेत.
गावठण विभागातली जी घरं आहेत आमच्या ग्रामस्थांची, प्रकल्पग्रस्तांची, मी दोन हजार चार पासून ती लढाई लढते, एम एल सी झाल्यापासून. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तो प्रकल्प ते दोनशे मीटरवरून पाचशे मीटर, डॉक्टर राजेश पाटील आम्ही मंत्रालयात नितीन करिअर जवळ, भूषण गगराणी जवळ अनेक बैठका आमच्या झाल्या. त्या बैठकीत नेहमी ठरवू, जी आर काढू, मग तो जी आर रोखतो कोण? दोन ओळीचा जी आर आहे, तो का होऊन देत? आणि मग सांगायचा प्रकल्पग्रस्तांना आम्ही मदत करणार. मग एवढे दिवस पंचवीस वर्ष तुम्ही काय झोपले होते का? सत्तेत आहात ना तुम्ही पहिल्यापासून. फक्त मंदा म्हात्रे करते म्हणून ते होऊन द्यायचं नाही. हे एक पहिलं मला दुःख आहे की माझ्या ग्रामस्थांचं मी काही करू शकत नाही आणि त्याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे की जोपर्यंत माझ्या ग्रामस्थांची घरांचा जी आर निघत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हॉस्पिटलचा कोविड काळामध्ये आपण सगळ्यांनी किती लोकांना एकमेकाला मदत केली. हॉस्पिटल होऊ नये म्हणून तुम्ही तिथे ग्रामस्थांना सांगून ग्राउंड पाहिजे. आता तुम्हाला मी सिडकोतून सहा एकरचा भूखंड ग्राउंडसाठी आणलाय ना. बेलापूरमध्ये जे कुस्तीचं मैदान होतं, बेलापूरमध्ये जे भंगार ठेवायचं गोडाऊन होतं, ते आपण सिडकोकडनं मोठं बेलापूरला स्टेडियम होतं, ज्याला आता ज्योती पाटील बोलले वीस कोटी दिले. इतकं ग्राउंड आणल्यानंतर तेच ग्राउंड का पाहिजे? जेणेकरून गरीबाला आरोग्य सेवा मिळू नये का? गरीबाला रोजगार मिळू नये का? आता त्याचं टेंडर प्रोसिजर सुरू झालं, त्याच्यामुळे अनेकांचे जे आवाज उठले होते ते आता बंद झाले. तुम्हाला देतो ना, क्रिकेटच खेळायचं आहे ना, त्याच्यासाठी ग्राउंड मोठं करून देतो, पण कुठेतरी कामामध्ये होऊ नये म्हणून एक वर्ष झाले हॉस्पिटलला ती फाईल पुढेच जाऊन देत नव्हते. एवढंच कारण की हॉस्पिटल नको, ग्राउंड पाहिजे. एक दीड वर्ष झाली नार्वेकर आल्यापासून त्या फाईलचं मी आव्हान केलेलं की जर तुम्ही फाईल पास नाही केली तर मी मोर्चा काढेन. मला रोज खोटं बोलून, रोज गोल गोल फिरवून शेवटी.